नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण शेतामध्ये नैसर्गिक पद्धतीने आणि कमी खर्चात गांडूळ खत कसे तयार करायचे आहे हे पाहूया. ही पद्धत सोपी, पर्यावरणपूरक आणि जमिनीची सुपीकता वाढविणारी आहे. सर्वप्रथम आपल्याला शेणखत, कुजलेली पाने, पालापाचोळा आणि ओलसर माती याची गरज असेल. या गोष्टी आपल्याला शेतात सहजपणे उपलब्ध असतात. गांडूळ निवडताना इन्सिनिया फेटिडा ही लालसर रंगाची प्रजाती वापरा, कारण ती खत लवकर तयार करते. शेतीतील सावलीच्या जागी चार ते पाच फूट खोल खड्डा खोदा. खड्ड्याच्या तळाशी पालापाचोळा आणि पिकाचे अवशेष पसरवा. त्यावर शेणखताचा थर घ्या आणि प्रत्येक थराला थोडेसे पाणी शिंपडा, पण जास्त ओलसर होऊ देऊ नका. नंतर गांडूळ सोडा आणि वर कुजलेले साहित्य टाकून झाकून ठेवा. दर पंधरा दिवसांनी थर हलकासा परतवा. साठ ते सत्तर दिवसात खत तयार होईल. हे खत काळसर, दाणेदार आणि मोकळ्या स्वरूपात मिळेल, जे जमिनीची सुपीकता आणि पिकाचे पोषण वाढवेल. म्हणूनच अशाच उपयुक्त माहितीसाठी Salam Kisan चॅनलला फॉलो करा.